SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा.
मध्ये प्रशांत कुंभार यांनी आपल्या फेसबुक आणि व्हॉट्सअप, इंस्टाग्राम अकाउंटवर आक्षेपार्ह पोस्ट टाकली होती. ती पोस्ट आमच्या ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे जिल्हा उपाध्यक्ष राहुल लाटकर यांनी पाहिली आणि लगेच तात्काळ या ठिकाणी सर्व मुलांना एकत्र करून त्यांना जाब विचारण्यात आला. पण खरोखरच या वाळकी गावातील जे पंच कमिटी असतील, ग्रामस्थ असतील आणि आमच्या समाज असेल, या सर्वांचे एक चांगलं संबंध आहे. या संबंधातून या तुम्हा आणि आमच्या सर्वांच्या संमतीनं या ठिकाणी या मुलाला जी काही त्यांनी चूक केलेली आहे ती गाव लेवलला त्यांनी ह्या जाहीर माफीनाम्यातून माफी मागलेली आहे आणि यापुढे अशा प्रकारची कुठलीही तक्रार त्याच्या जीवनामध्ये मी करणार नाही किंवा अशा प्रकारची पोस्ट करून सामाजिक तेढ बिघडवणार नाही असं त्यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आणि अशा प्रकारचं जे काय त्याचं वर्तन आहे ते आम्ही वरच्या लेवलला म्हणजे CPI साहेबांना देखील कळवलेलं आहे. आणि या माध्यमातून या दोन्ही समाजाच्या वतीनं आणि गावच्या वतीनं हा विषय त्यांनी माफी मागल्यामुळं आम्ही आंबेडकरी समाज त्याला माफ करतो आणि इथून पुढे असं करू नये असे त्याला अपेक्षा बाळगतो. आणि
मी प्रशांत कुंभार फेसबुकवर आक्षेपार्ह पोस्ट टाकल्याबद्दल आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्या होत्या. त्यामुळे मी समस्त आंबेडकरी समाजाची जाहीरपणे माफी मागतो. इथून पुढे माझ्याकडून कोणत्याही समाजाबद्दल आक्षेपार्ह पोस्ट केली जाणार नाही. तशी पोस्ट परत झाल्यास माझ्यावर आंबेडकरी समाज जी काही कारवाई करेल ती मला मान्य आहे.
असं रे, असं असं रे पुढे. हा.